New Express News 24, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
इचलकरंजी येथील शहरातील नागरिकांना 8 दिवसापासून एकदा पाणी मिळत असल्याने संतप्त भावना उमटत आहेत. येत्या 8 दिवसात पाणीपुरवठा सुरळीत करा, अन्यथा महापालिका जल विभागाच्या अभियंत्यांना कार्यालयात कोंडून घालण्याचा इशारा महाविकास आघाडीने दिला. यावेळी 2 दिवस आड पाणीपुरवठा करणार असल्याचे जल अभियंत्यांनी सांगितले. शहरातील अनेक भागात नागरिकांना 8 दिवसातून एकदा पाणीपुरवठा होत आहे. याच्या निषेधार्थ गुरुवारी 11 रोजी महाविकास आघाडीच्या पदाधिकाऱ्यांनी महापालिकेत जाऊन जल अभियंत्यांना घेराव घातला. यावेळी आंदोलकांनी अधिकाऱ्यांवर प्रश्नांची सरबत्ती केली. दोन्ही पाणी उपसा योजना पूर्ण क्षमतेने सुरू असतानाही नागरिकांना मात्र पाणी टंचाईला का सामोरे जावं लागत आहे, नेमके चूक कुठे होते असा जाब विचारला. यावेळी जल अभियंता अभय शिरोलीकर व बाजी कांबळे यांनी पदाधिकाऱ्यांनी विचारलेल्या प्रश्नांना उत्तरे दिली. काही दिवसापूर्वी मजरेवाडी येथील ट्रान्सफॉर्मर उंदरांनी वायर कट केल्यामुळे जळाला होता. यामधून उच्च क्षमतेचा विद्युत प्रवाह जात असल्यामुळे तेथे काळजीपूर्वक काम करण्यात आलं. तसेच या ठिकाणी असणारे लिकेजही काढण्यात आलं आहे. सध्या या ट्रान्सफॉर्मरचं काम पूर्ण झालं असून यापुढे पाणीपुरवठा सुरळीत होणार असल्याचे सांगितले. यामुळे आंदोलकांनी नळाला गटारीचे पाणी येत आहे, तसेच रात्री 12 नंतर पाणी सोडण्यात येतं. जर वर्षातील फक्त 54 दिवस तुम्ही पाणी देत असाल तर पाणीपट्टी वर्षभराची न घेता त्याप्रमाणेच घ्या असं सांगितलं. यावेळी महाविकास आघाडीच्या पदाधिकाऱ्यांनी जल अभियंत्यांना 8 दिवसाची मुदत देत येत्या गुरुवारपर्यंत जर पाणीपुरवठा सुरळीत झाला नाही तर त्या दिवशी सकाळी भागातील नागरिकांना घेऊन कार्यालयास कुलूप लावून अधिकाऱ्यांना कोंडून घालण्याचा इशारा दिला. या आंदोलनात महाविकास आघाडीचे शशांक बावचकर, सागर चाळके, प्रकाश मोरबाळे, सदा मलाबादे यांच्यासह पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. अन्यथा जनतेच्या उद्रेकाला सामोरे जा. शहरात सध्या पाणी टंचाईची परिस्थिती पाहता नागरिकांकडून खूपच संतप्त प्रतिक्रिया उमटत आहेत. 2 दिवसापूर्वी अनेक महिला रस्त्यावर उतरून रास्ता रोको केला होता. हाच प्रकार यापुढील काळात भागाभागात दिसून येणार आहे. दोन्हीही नद्या भरलेल्या असताना इचलकरंजीकरांना मात्र पाणी मिळत नाही. विद्यमान आमदार व खासदार याकडे जराही लक्ष देत नाहीत. त्यामुळे नागरिकांमधून उद्रेक होईल असा इशारा महाविकास आघाडीच्या नेत्यांनी दिला.
इचलकरंजी शहराच्या पाणी प्रश्न हा गुंतागुंतीचा विषय या शहरामध्ये झालेला आहे. आमच्या नागरिकांना ऐन सणासुदीच्या काळात जवळजवळ 8-8 दिवसापासून पाणी यायला चालू झाले. आता येणारा दसरा, गेलेल्या गणपतीचा काळ पाण्यासाठी अत्यंत महिलांचं हाल झालं आणि म्हणून महाविकास आघाडीच्या वतीनं आज या इचलकरंजी शहरातील पाणी पुरवठ्याचे अधिकारी यांना जाब विचारण्यासाठी सर्व आम्ही या ठिकाणी आलो.
या शहराच्या पाणी पुरवठ्यासंदर्भात ज्या काही 15 दिवसापूर्वी विस्कळीतपणा आलेला होता त्याची सगळी माहिती घेतली. पण माहिती घेत असताना काही गोष्टी आमच्या नजरेला आल्या. या इचलकरंजी शहराचे आयुक्त असतील, ॲडिशनल आयुक्त असतील, 3-3 उपायुक्त आहेत, 6 उपायुक्त आहेत बावचकर साहेब, आणि एवढे लोक असताना या इचलकरंजी शहराचा पाणी पुरवठा विस्कळीत होतोय, ते कोण विचारत नाही. या नागरिकांना, या शहरातील सर्व नागरिकांना रस्त्यावर सोडलेला आहे. या शहराचे आमदार वेगवेगळ्या मिटिंगा या महापालिकेत येऊन घेतात, पण पाणी पुरवठ्याचं वाटोळं झालंय, रस्त्याचं वाटोळं झालंय, गावामध्ये भयंकर अनियमितता आल्या, त्यावर बघायला कुणाकडे वेळ नाही. आणि म्हणून आज आम्ही सर्वांनी या पाणी पुरवठ्याच्या अधिकाऱ्यांना सांगितलेलं आहे की पुढच्या गुरुवारपर्यंत आपण जर या ठिकाणी पाणी पुरवठा जर सुरळीत केला नाही तर या पाणी पुरवठा या महानगरपालिकेला टाळं लावल्याशिवाय आम्ही थांबणार नाही. कारण का ह्या लोकांना कशाही पद्धतीनं वागलं तरी यांना या गावाचं काही सोयीसुतक नाही, या गावाला वाऱ्यावर सोडलेलं आहे. आणि म्हणून हा एक इशारा आज आम्ही गांधीगिरी पद्धतीनं या अधिकाऱ्यांच्याकडनं सगळी माहिती घेतलेली आहे आणि गांधीगिरी पद्धतीनं सगळं समजून घेतलेलं आहे. पण पुढच्या गुरुवारपर्यंत जर या गावामध्ये पाणी पुरवठा सुरळीत झाला नाही, या शहराला मगाशी आमचे शिरोलीकर अभियंत्यांनी सांगितल्याप्रमाणे पाण्याचं योग्य नियोजन झालं नाही तर महापालिकेच्या पाणी पुरवठ्याला टाळं घालून दिवसभर या अधिकाऱ्यांना कोंडून घालायचा निर्णय या निमित्तानं आम्ही घेतलेला आहे.